नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस, वार सोमवार. सध्याची मोठी बातमी पावसासंदर्भात विदर्भासाठी हवामान खात्यांकडून देण्यात आली आहे. त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा व बाजूला असलेला बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नऊ, दहा आणि अकरा जून दरम्यान तुरळक ठिकाणी विजांच्या कडकड्यासह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र ठिकाणी नसणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पण मात्र विदर्भात काही ठिकाणी उष्ण लाट व उष्ण व दमट वातावरण पाहायला मिळेल. व तसेच बारा व तसेच पाहता बारा जूनपासून पाऊस पूर्व विदर्भाकडे विदर्भात मोठ्या प्रमाणात सुरू प्रमाण व तसेच पाहता बारा जूनपासून पाऊस विदर्भात मोठ्या प्रमाणात सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. व त्यानंतर पुढे तेरा जूनपासून विदर्भात सर्वत्र जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पास पावसाची शक्यता आहे. पण नंतर व त्यानंतर एकोणीस, वीस आणि एकवीस जून नंतर विदर्भात अतिवृष्टी व मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, चौदा जूनपासून अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, खामगाव या यामध्ये आसपासच्या परिसरांचा देखील समावेश असणार आहे. म्हणून हा अंदाज सर्वांनी लक्षात घेऊन आपले शेतीची कामे पूर्ण करावी. तर मित्रांनो, हवामान हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.